चमकोगिरी जास्त, लोकांना मदत कमी आणि तिथं पब्लिसिटी जास्त आणि नाक्या नाक्यावर अगदी संडासावर सुद्धा ह्यांचे फोटो हे बघून लोक कंटाळलेली आहेत, विटलेली आहेत. यांना महाराष्ट्रामध्ये पुन्हा सत्ता मिळणार नाही.
आपल्यासोबत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमदार Bhaskar Jadhav आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करतोय. भारतीय संघाने वर्ल्ड कप जिंकला, स्वागत सुद्धा मुंबईकरांनी केलं. आज विधान भवनात 4 खेळाडू येतात मुंबईचे, त्यांच्या स्वागतासाठी बाहेर भारताचे झेंडे लावले आहेत, मात्र बॅनर लावले त्याच्यावरती मंत्र्यांचे फोटो दिसत आहेत. खरं तर तिकडे खेळाडूंचे फोटो असायला हवे होते असं तुमचं मत आहे, काय सांगाल?
असं आहे की तुम्ही स्वतःच्या तोंडानं सांगताय की ज्या खेळाडूंनी वर्ल्ड कप जिंकला त्यांचे फोटो असायला पाहिजे, त्याच्याऐवजी मंत्र्यांचे फोटो आहेत. ही मंत्र्यांची चमकोगिरी जी आहे, ही चमकोगिरी गेले 2-2.5 वर्ष महाराष्ट्रानं पाहिलेली आहे की प्रत्येक जाहिरातीवर फोटो मंत्र्यांचा, टीव्हीचा कुठलाही चॅनल का तुम्ही ऑन करा फोटो मंत्र्यांचा, कुठलंही वर्तमानपत्र हातामध्ये घ्या फोटो मंत्र्यांचा, कुठलीही सरकारी योजना हातामध्ये घ्या फोटो मंत्र्यांचा. आणि अशा पद्धतीनं स्वतःचे फोटो सगळ्या ठिकाणी लावल्यामुळंच महाराष्ट्रातल्या जनतेनं नुकत्याच झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये यांना पार हद्दपार केलेला आहे. काल जे क्रिकेटची टीम मुंबईमध्ये आली त्याचं स्वागत हे सर्वसामान्य जनतेने ज्या प्रकारे केलं आणि म्हणून जनता ही जागरूक आहे, म्हणूनच नुकत्याच झालेल्या या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये शिवसेना भाजपा म्हणजे शिंदे गट आणि देवेंद्र फडणवीस यांना जनतेनं हद्दपार करून टाकलेला आहे. एकच फक्त खासदार, तोही फ्रॉड करून त्यांनी निवडून आणलाय, नपेक्षा एकाही मराठी माणसाने यांना जवळ केलेलं नाही. त्यामुळं अशा पद्धतीचे फोटो लावून एक प्रकारे त्यांनी आपला चेहरा सातत्याने जनतेसमोर ठेवून आपली छबी सुधारण्याचा प्रयत्न ते करतायत, परंतु महाराष्ट्राची जनता त्यांच्या फोटोला पूर्णपणे कंटाळलेली आहे, विटलेली आहे.
पण आगामी काळामध्ये ज्या विधानसभा निवडणुका आहेत त्याच्यासाठीची ही तयारी आहे का? कारण का ज्या प्रकारे लोकसभेत तुम्ही आता म्हणालात तसं की त्यांचा पराभवाचा सामना त्यांना करावा लागला होता, त्याच्यामुळे आता ही संपूर्ण मतदारांमध्ये आपली ओळख, आपल्या अजित पवारांचा सुद्धा ट्विटरवरती एक व्हिडिओ व्हायरल झाला होता, माझ्यावरती जे भ्रष्टाचाराचे आरोप केले होते ते सिद्ध झाले.
मला वाटतं मी तुम्हाला विस्तारानं सगळं सांगितलं लोकसभेपासून, त्यामुळं विधानसभेमध्ये सुद्धा लोक यांना हद्दपार करतील. यांची ही चमकोगिरी जी आहे, काम कमी आणि चमकोगिरी जास्त, लोकांना मदत कमी आणि तिथं पब्लिसिटी जास्त आणि नाक्या नाक्यावर अगदी संडासावर सुद्धा ह्यांचे फोटो हे बघून लोक कंटाळलेली आहेत, विटलेली आहेत. यांना महाराष्ट्रामध्ये पुन्हा सत्ता मिळणार नाही.
तर आपण पाहतोय या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये पुन्हा महायुतीच्या सरकारला, महायुतीच्या मंत्र्यांना सत्ता मिळणार नाही असं वक्तव्य Bhaskar Jadhav यांनी केलंय. कॅमेरा पर्सन अवधेश कोरी सह मी वैभव पाटील, मुंबई.